चला तर आज आपण मस्त ज्वारीच्या पिठाचं खमंग, चविष्ट आणि पौष्टिक असं वडे बनवणार आहोत. तर खूप छान चवीला भन्नाट आणि बनवायला सोपं आणि एकदम कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा मस्त चविष्ट असे वडे तयार होतात. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान होतात. तर तुम्ही हे स्टोअर करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. कसंही बनवा, कसंही खा, तर चवीला तेवढीच टेस्टी लागतो. सो चला तर कशी बनवायची ते बघूया. तर रेसिपीकडे वळूया. तर मी इथे घेतलेला आहे एक पाचशे ग्रॅम किसलेला कोबी. तर बारीक किसणीने मी असं कोबी किसून घेतलेला आहे. तर पाचशे ग्रॅम म्हणजेच मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. याला न धुता आपण किसून घ्यायचं आहे आणि पाणीसुद्धा अजिबात यातून काढून घ्यायची नाही. तर कोबी हे पाचशे ग्रॅम घेतलेलं आहे. तर मी इथे घेतलेलं आहे एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्याने सुद्धा खूप छान चविष्ट असे वडे तयार होतात. तर मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप बेसन आणि पाव कप इथे घेतलेला आहे छान कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे पाव कप तांदळाचं पीठ. तर आता आपण एक टीस्पून इथे जिरा घालायचा आहे. जिराऐवजी तुम्ही पूडसुद्धा वापरलं तरी चालेल किंवा बाकीचे तुम्ही जर धने पावडर, जिरा पावडर घालायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. ते सुद्धा खूप छान चवीला छान लागतो. तर इथे मी घेतलेलं आहे एक टीस्पून हळद. तर आता त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा टीस्पून इथे हिंग घालायचा आहे, म्हणजे पचायला हलका होतो. कोणताही डिश बनवा किंवा वड्याचे किंवा तळणीचे पदार्थ बनवलात तर तुम्ही त्यामध्ये हिंग आवर्जून वापरा. आणि त्यामध्ये मी घेतलेला आहे पाव कप तीळ पांढरे आणि इथे घेतलेला आहे एक टीस्पून ओवा. छान असे हाताने क्रश करून घालायचं आहे, त्याचा टेस्ट छान लागतो. आणि इथं भरपूर सारं मी असे बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे, ते सुद्धा छान लागतो वडेमध्ये. जर तुम्हाला कोथिंबीर जास्त प्रमाणात आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं वापरलं तरी चालेल, पण तुम्ही एकदा नक्की एवढं कोथिंबीर वापरून बघा खूप सारं, तर खूप छान चवीला लागतो. तर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला इथे पाणी न घालता असंच पीठ छान मळून घ्यायचं आहे, कारण आपल्या कोबीमध्ये पाणी जास्त असतं, मॉइश्चर असतं, म्हणून आपल्याला इथे पाणी न घालता बरोबर छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी नंतर घातलेलं आहे आलं लसूण मिरचीचा पेस्ट घातलेला आहे आवडीप्रमाणे, जेवढं तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही इथे घालू शकता, किंवा लाल हिरवी मिरचीचं आवडत नसेल तर तुम्हाला लाल तिखटसुद्धा वापरू शकता तुम्ही इथे. तर मी इथे आलं लसूण मिरचीचं पेस्ट वापरत आहे.
तर मी इथे दोन टेबलस्पून इथे छान असं मस्त झणझणीत होण्यासाठी इथे आलं लसूण मिरची पेस्ट वापरत आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर आपण थोडंसंच पाणी घालून हे छान पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला थोडंसंच पाणी लागतं इथे. आणि आपण हे तिक मिरची पेस्ट घालून आपण छान हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान असं मस्त पीठ आपला तयार झालेलं आहे. आणि आपल्याला पीठ घट्ट जास्त घट्टसुद्धा मळू नका, नाहीतर वड्यांना चीर पडतात. आणि छान असे लांबट रोल तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता खूप मोठेही आणि खूप छोटेही नाही, अगदी आपण मीडियम साईजचे असे रोल तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण एका चाळणीला असं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामध्ये असे रोल तयार करून ठेवायचं आहे. तर इथे माझे पाच रोल तयार झालेले आहेत या पिठामध्ये. तर तुमचे जास्तही होऊ शकते किंवा कमीही होऊ शकतो. तर इथे पाच रोल तयार झालेले आहेत. तर आता आपण वाफवण्यासाठी ठेवूया. तर मी ते वाफवण्यासाठी तीन ते चार कप इथे पाणी छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यावरती ह्या चाळणी ठेवायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला इथे छान वाफवून घ्यायचं आहे. तर पंधरा ते वीस मिनटं छान वाफवून झाल्यानंतर आपण काढून घेऊया. तर पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे. तर आता आपण वडे बघून घेऊया. तर मस्त फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्या आधी साईज बघू शकता किंवा वाफवल्यानंतर साईज डबल झालेले आहेत. आणि हे वडे आपण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, मगच आपण कट करून घेणार आहोत. कारण तुम्ही गरममध्ये वडे कट करून घेतलात तर तुमचे वडे चिरू शकतात किंवा तुटू शकतात, म्हणून आपण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर पूर्ण थंड झाल्यानंतर छान असे वडे कट होतात, तुम्ही बघू शकता. मस्त आपले वडे तयार झालेले आहेत. आणि हे तुम्ही स्टोअर करू शकता एका बंद हवा डब्यामध्ये. आणि तुम्हाला जेव्हा खावंसं वाटेल किंवा चहाबरोबर काहीतरी स्नॅक्स खावंसं वाटेल तर तुम्ही हे छान असं डीप फ्राय करून खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून शा खाऊ शकता. तर तुम्ही इथे हेल्दी किंवा पौष्टिक खाण्यासाठी शॅलो फ्राय करू शकता. तर मी इथे डीप फ्राय करत आहे. डीप फ्राय केल्यानंतरही खूप छान लागतं किंवा शॅलो फ्राय केल्यानंतरही छा तेवढंच छान टेस्ट लागतो या वड्यांचे. तर मी ते डीप फ्राय करून घेत आहे. छान आपल्या दोन्ही बाजूनी खरपूस छान तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही हे एकदमच वडे तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर मस्त आपण दोन्ही बाजूनीही खरपूस तळून घेऊया. आणि तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता, खूप छान लागतो. तर आता आपण हे कोबीचे वडे बनवलेले आहेत, तर आपण कोबीचं पान घेऊन छान सर्व करूया. तर दिसायलाही सुंदर दिसतो आणि खाण्यासाठी सुद्धा तेवढंच चव लागतो आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसतो या कोबीच्या पानावरती. तर तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असं छान भाजलेलं आहे, तळून घेतलेलं आहे. तर तुम्ही शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा छान असे वडे तळतात, मस्त होतात, कुरकुरीत होतात आणि कलरही सेम असंच येतो.
तर आता आपण छान हे असं सर्व केलेलं आहे. तर तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता मस्त, आणि वरून कुरकुरीत होतात आणि आतून असं खुसखुशीत होतात. तर चवीला तर भन्नाटच लागतात. तर मस्त तयार झालेले आहेत आपले वडे. ते मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. मस्त आपले तयार झालेले आहेत वडे, किती खुसखुशीत झालेलं आहे तुम्ही बघू शकता. तर वडे हे कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर कशी वाटली रेसिपी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you for watching. Bye.